आबा.
बोल की.
लगा आता पडक्या घरात राहायची येईल, पावसाळा चालू होईल, काय तर करावं लागते मग. बांधू आपण उद्या एखादी खोली. तुझी आहे का समती?
आता वर बांधले की मुलखाची.
आणि मग आता वर तर राहायला जातो का?
जायच मग आता काय करायचं?
आणि हिनं पसारा बाहेर काढला की आता.
हिला जुन्या घरात ठेवायचं.
अरे आता काय जुन्या घरात ठेवायचं सांगतो
हिला जुन्या घरात ठेवायचं, आपण नव्या घरात राहायचं.
अरे भाव आबा, तू रंग बदलतोय लगा.
कसा?
तू कायच बोल ना, बका बघ साड्या बिड्या सगळ्या फेकले लागा.
तर काय करू आता मी, काय करू आता?
कसा रंग बदलतोय बघा की. आ तुला थोडं तर लागा काय तर वाटलं पाहिजे की. ऐ लागा हे बरोबर नाही. हं? काय करायचं नेमकं सांग तू, तो निर्णय सांग मला, तो निर्णय सांग आबा. आबा असा विचारात पडू नको.
आता काय करायचं बाबा?
आ
छाक छाक.
हाय का छाक छाक करतोय, शरीर नुसतं हाणतोय. विषय काढला का बदलतोय का? तुझाच प्लॅन काय ते, तुझा बिजा प्लॅन आहे ते नवीन घरात राहायचा. हा तसंच आहे ना?
नाही नाही.
तसंच आहे ना?
नाही नाही.
हा
मग
मग तुझीच बायकोला शेक दिसतीय, त्याशिवाय ती बोलत नाही ती.
नाही, तिला जुन्या घरात ठेवायचं ना, आपण नव्या घरात राहायचं. काय भ्यायचं काय असतं? नाहीतर नवं ती जुनं पाडून नवे बांधू.
हा
ती जुनंच पाडून नवं बांधून टाकू.
ती जुनं घरच पाडायचं काय?
हा हा, आणि नवच बांधून टाकू.
वर वर ते जुनं घर पाकत असलो.
टेन्शन मिट. ती डासून टाकून नवीन बांधू.
हा त्यात 5,000 रुपये लागतोय पावसाळ्याचा.
अरे कंबरभर पाणी असते त्या घरात.
हा, मग ती पाडू आणि नवीन बांधू.
मग काय तर.
हा मग पुन्हा त्या घरात येईल का पुन्हा?
हा मग तिचं काय काय असायचं ते.
पुन्हा त्या घरात येईल का? हा ये म्हणा, आता काढलंयच ना तिला, आता पुन्हा टुकटुक माकड करायला जाऊ आपण.
मग काय, मग काय.
अगं कुठं चालली आहे? औ जळान बघतीये काय सांगायचं चटणीला एक या फायवे तिला पुन्हा अजिबात संदेश नाही. अरे हानाची पोरानं शर्ट लागा काठी नाही तुझ्याकडं. हा हान ती काठी हान, हान त्या काठी हान. लय वैताग घेऊन गेला लागा.
अरे आणो रे, आणो पडशे.
हो हो पडशील बायको लागा माझी लागा.
इकडे आणो या.
हो कष्ट कशी करते हो की, हो की जळण आणून सगळ्या रानानी लागा ही करते लागा. आणि तो लागा शांत बसलाय लागा.
मी नवा शर्ट टाकतोय.
तिला घरातलं पण खाऊ. तू बोल रे, तुझं चालतंय रे, तू बोलला तरी तुझं चालतंय, माझं चालत नाही.
बाहेर काय तर प्लॅन करू.
प्लॅन नव, तिला बोल, तिला चांगली ही कर, तुझं चालतंय रे, आमचं चालत नाही. हा का गोम याड घ्यायला लागलायस तू?
आणि जनावर हिंडू दे मला, मला माझे माझे मला भूक लागली.
नाही नाही, तुझ्या अंगात गोम आहे सगळी. काय भुका लागले सांग तुझी जागा खातोय 3 टाइम तरी बी म्हणतो माझी मला भुका लागली त्या.
ए पूर्ण अर्धा का?
विषय चेंज करतोय, मला कळणं झालं वीर. हा मला कळतं की तुझं सगळं लागा, विषय चेंज करतोय लगेच.
काय नाही हो, तुम्हाला सांगतो की ती म्हणते ती ना, आई बापाच्या माघारी इष्टटीच तुकडं होते. तर आपण किती जरी एखाद्या व्यक्तीला सांभाळून घ्यायचा जरी प्रयत्न केला. काय वाघ कुठं आहे वाघ? <laughs> वाघ वापस काढून टाकला, त्यात फोडलाय वाघ, आता राहिलाय बे. वाघ वाघ तो पाक हे केला या, त्यातला कापूस काढून सगळा हे केलाय. वाघ वाघ करायला चावला टाक तुला चावल <laughs> बिली. काय करायचं मित्रांनो, आता लेकरं बिकरं घरात राहायची तर आता आमच्या साड्यान बिड्यान गॅस नेऊन ठेवली आहेत, त्यात राहायच्या घरात गॅस ठेवली आहेत. अशी काय म्हणली का मी पण ह्याच घरात झोपणार आहे आणि हे सगळं तुम्हाला सांगतो येडं होऊन बसलंय टकोऱ्याला नुसतं माझं मॅड होऊन मॅड झाल्या का झालं या. किती दिवस हेच नाही सांभाळून घ्यायचं कुणा टाव, आयुष्याला माझ्या अशीच चालली ती. चांगलं चुंगलं काय केलं का त्यात सगळं स्वतः हक्क गाजवली ती, सगळं स्वतःला पाहिजे म्हणते ती, आणि वाईट ह्याच्यात हाय आम्ही.
बाप्पा नाही पडणार.
काय सांगायचं.
हे आणू इकडे तू. खाऊ दे आणू.
ए दिदे, अगं चिचाय नादा लागून इकडे शेता पुढे ये.
अच्छा पोरीनो.
शेरड एक मांदा दमावती ती, शरीराला नाही काय खायला. वाघ वाघ टाक चावल वाघ, चावल वाघ तुला काठी हाणते. हा लगा लगा मरल खाली मरल आता हल्ला लागल मला लागल नाही.
ए मोने खाती दे हाणू नको.
पलीकडे हा खाऊ नका, हा हा खाऊ दे शरीरासारखं खाऊ नका. बघ तुला सांगतो, तुझ्या बायको जर त्यात नाही राहू दिलं तर मी ती घर पाडणार.
डासवून टाकाय JCB लावून.
हा हा, घर पाडणार जुनं आणि त्या ठिकाणी नवं बांधणार, तुला सांगतो.
हा तिला बाहेरच राहू दे, तिला घरात घ्यायच नाही.
लागा तुला किती जर खायला पियाला जपलं तर लागा रंग बदलला का बदलतोय लागा.
अरे आणखी मटण 2 किलो.
नुसतं मटणाला सारखा सोकाला या.
अरे पाहिजे ना नवीन जुनं काय तर सारखं.
काय नवीन जुनं लागा तुला लागा गाठलेली ही नाही. बायको बडी म्याव म्याव होतोय आमच्या पशी तर आणखी दोन किलो आणखी 2 किलो करतोय लागा. हा बायको पुढे ग बसतोय काय जरी बोलली तरी.
बाबा खाऊ दे.
तुझ्या शिकीमुळे तर तशी करायला लागली ती.
आता मी काय करू मग?
हा ना उड्या, मी काय करू? हा वाघ खाते, खाऊ दे खाऊ दे खाऊ दे वाघाला खाऊ दे. एवढं लागा तुमच्या घरासाठी करून सुद्धा तुम्हाला जाणीव नाही लागा. माझा गळगा केला लागा तुम्ही नुसता लागा. वग बाय.
अरे गप केला का बापून्या? खाऊ दे खाणाऱ्या शरीराला हान तुझी लागा. पडशील पल्ली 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 उठ. लागलं का? हा पड लागल दमानी कर. दिवसभर शर्ट सोडली नाही ती बघा, आता सोडली ती. पावसाळा आला का घराची अडचण होती, काय करायचं? कसं झालंय, आय असतानाच ती एकच खोली काढली आहे. तवा जर दोन खोल्या काढल्या असत्या ना, ही आज ही एवढी वेळ आली नसती. दोन खोल्या काढली असती एवढी वेळ येत नव्हती. ही भानगड कशी झाली, आई म्हणली बाद झाली एकच. तवा ती दोन घरं चांगली पण होती जरा. आता त्याचं पाक पत्र बित्र पाक गळते आता हे झालंय. आता वर पिन तर बांधून ठेवलंय. आता त्याच्यावर कधी आता ते पुढच्या वर्षीच का जावं तसं जर राहायला आपलं कोडं पडलंय. तथं गेलं तर हे कुठंच राहू देणं झालं या. तिथं गेलं तर मागणं अजून गबाळ घेऊन येणार, मी फिर इथंच राहणार म्हणून असलेच नाही तुम्हाला सांगतो. अरे हाणू नका की पोरांना का, तुम्हाला का काय कळतच नाही का? सरा साईडला पळत बसताय, बसलं पाहिजे तिथे. चप्पल तुटली मग तुटली की तुटली का पान निघाला? पाना निघाला का तुटली? असला खेळ आहे मित्रांनो.
काय?
खाऊ दिला का खाऊ दे पोरं हान तिकडे पोरासनी म्हणावं. पोरं खाणारे शिरड ही करते ती.
हो झिरो फोटो.
जिंदगी नुसतं ही होऊन गेली. तुमच्या पण घरात असंच असणार टेन्शन. ही भावाज म्हणलं का हे असलं कुठं नाही बघा. ही मी म्हणून सांभाळून घेतोय. ही लेकरं बिकरं सगळं यांना खायला पियाला सगळं पाची पकवान आहे ती. त्यामुळं यांना दात फुटल्यात आणि ही माझ्यावर उलटून पडती सगळी. कळलं का? लय बेकार माणसं आहेत की आमच्या घरात.